नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
बारड येथे कैलासवासी शंकरराव बारडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण. काल बारड येथे या भागातील राजकारणातील अष्टपेलू व्यक्तिमत्व असलेले कैलासवासी शंकरराव बारडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण विवेकानंद संस्थेच्या प्रांगणात गुरुवर्य भगवानगिरी महाराज, यदुबन महंत गुरु गंभीरमन महाराज यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार अशोक चव्हाणही उपस्थित होते. लाखो जनसागराच्या साक्षीने या महान नेत्याला अभिवादन करण्यात आले. शंकरराव बारडकर कायम स्मरणात राहणारे नेते असून राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविला आहे. बारड ग्रामपंचायतीचे सरपंच ते भाऊराव सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, जिल्हा परिषद नांदेडचे अध्यक्ष अशी विविध पदे त्यांनी भूषवली होती. यावेळी माजी मंत्री कमल किशोर कदम, डॉक्टर माधवराव किन्हाळकर, आमदार वसंत चव्हाण, माजी खासदार DB Patil, आमदार हेमंत पाटील, माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर, आमदार शिवाजी कव्हेकर, माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
कैलासवासी शंकररावजी बारडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज बारडमध्ये अनावरण झालं. तुम्ही शंकररावजींसोबत काम केलं, त्यांचा स्वभाव कसा होता आणि
40 निर्भीड, एकदम निर्भीड स्वभाव होता. एका शब्दाला बोललेले तोडीत नव्हते आणि आमचे संबंध 40 वर्षापासून एका जागी होतो. आम्ही कार्यकर्ता होतो, मित्र होतो, घरेलू संबंध होते. आम्ही
एक राजकीय नेता म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं?
राजकीय म्हणजे निर्भीड नेता. ते कुठं गेलं तर असं याचं काम करायचं नाही, निर्भीड, कोणाची भेट बीट ठेवायची नाही. सरळ एकदा बोललं की ते व्हायला पाहिजे. कोणता तंटा मिटवायचा असला त्याने बोलला शब्द तर सरळ बोलायचा, कोणाचे भेदभाव नाही करायचा. सरळ त्याच्यातून त्यांनी मार्ग काढून द्यायचा.
जात.
कैलासवासी शंकररावजी देशमुख बारडकर साहेब यांचं राजकीय एक कणखर नेतृत्व होतं. तळागाळातील सर्वसामान्य माणूस जर कुठलं काम घेऊन त्यांच्याकडे मोठ्या आशेने गेला तर ते संबंधित अधिकाऱ्याला सांगून त्याचं काम तातडीनं मार्गी लावत असत आणि वेळोवेळी ग्रामीण भागाशी त्यांची नाळ होती आणि विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी व सर्वसामान्य जनतेचा प्रश्न त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये सोडवलेले आहेत. ग्रामीण भागातील पंचायत समितीचं सभापतीपद असो किंवा नांदेड पंचायत समितीचं सभापतीपद असो किंवा नांदेड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असो, या राजकीय पदाच्या कार्यकाळापासून त्याने अतिशय
साहेबाच्या पुतळा उभा करण्यामागं सर्वसामान्य जनतेला व मग आमच्या कुटुंबाला गोरगरिबाचा वारसा चालवण्यासाठी, गोरगरिबावर अन्याय होऊ नये त्यांची नेहमी भूमिका राहायची. गोरगरीब कुटुंबावर अन्याय होऊ नये, चांगल्या भूमिकेतून विकास व्हावा, गाव आपल्या परिसराचा विकास व्हावा, त्या अनुषंगानं हा पुतळा उभा करण्यामागे आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचा हेतू होता आणि तो हेतू आज आम्ही या मंडळाच्या वतीने साध्य केला आहे. ज्या भूमिकेतून ज्यांची जी त्यांची इच्छा होती सर्वसामान्याला न्याय द्यावा, सर्वसामान्यांचा विकास व्हावा, गोरगरिबाचा विकास व्हावा, त्या भूमिकेतूनच आम्ही हा पुतळा उभा केला.
नक्कीच शंकररावजी बारडकर यांचे विचार सर्व तरुणाईला अंगीकारावेत यासाठी हा पुतळ्याचं अनावरण केलं असं त्यांचे सुपुत्र बाळासाहेब देशमुख यांनी सांगितले. कॅमेरामॅन धनंजय कुलकर्णी सोबत कमलाकर बिरादार, नमस्कार महाराष्ट्र, नांदेड.
बारडहून कमलाकर बिरादार पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.